गावापासून शहरापर्यंत व शहरापासून राज्यापर्यंत घडणाऱ्या सामाजिक राजकीय घडामोडी आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचवण्यासाठी आपल्या सेवेत दाखल होत आहे भाजपाचे महायुतीचे आपले उमेदवार माझे मित्र प्रतापरावजी पाटील चिखलीकर ज्यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी मुद्दामून वेळ काढून आलेले राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी भाजपाचे महाराष्ट्राचे सन्मान्य अध्यक्ष बावन जी, सन्मान्य केंद्रीय मंत्री श्री कराडजी अतुल सावेजी खासदार गोपछेडेजी माजी केंद्रीय मंत्री सूर्यकांताई मंचावर उपस्थित असलेले सर्व भाजपाचे शिवसेनेचे राष्ट्रवादीचे आमदार पदाधिकारी या ठिकाणी आलेले जिल्ह्यातील भाजपाचे शिवसेना राष्ट्रवादीचे सर्व कार्यकर्ते नेते बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो सर्वांना आश्चर्य वाटतय प्रताप पाटलांच्या प्रचारार्थ अशोक चव्हाणांचं भाषण परंतु मित्र हो अनेकांना माहित नाही आम्ही सर्वजण एकेकाळी एक एकत्रपणेच काम केलेलं आहे मधला काही काळ जर सोडला तर आज पुन्हा एकत्र आणण्याची कमी आज कोणी घडून आणली असेल आशीर्वाद तर नेत्यांचा मिळालाच पण हे सर्व घडून कोणी आणलं तर देवेंद्र फडणवीस साहेबांनी आणलं आणि बावनकुळे साहेबांनी आणलं मोदीजींचा सा आशीर्वाद अमित भाईंचा आम्हा सर्वांना मिळालेलं मार्गदर्शन आणि त्यामुळे राज्यामध्ये एकोप्याने नांदेडमध्ये एकोप्याने आणि नांदेड ज्याचं वाट पाहते विकसित देश विकसित महाराष्ट्र आणि त्याचबरोबर आम्हा सर्वांची जी महत्वाची जबाबदारी आहे ती म्हणजे विकसित मराठवाडा आणि विकसित विदर्भ जे आज शक्य होत आहे ते केवळ आणि केवळ देवेंद्रजीमुळे शक्य होत आहे हे मला आवर्जून या ठिकाणी मनमुद केलं पाहिजे यात अतिशयोक्ती नाहीये चांगलं होत आहे ते काम चांगलं होणारा माणूस अशोक चव्हाण स्पष्टपणे बोलणार आहे आणि त्यामुळे विरोधी पक्षात असताना सुद्धा आम्ही जरी सभागृहात समोर जरी असलो तरी आम्ही व्यक्तिगत पातळीवर न जाता महाराष्ट्राच्या विदर्भाच्या मराठवाड्याच्या हितासाठी ज्यांचं ज्यांचं राज्य होतं मी सत्तेमध्ये असताना देवेंद्रजींनी सांगितलं आणि मी कधी ऐकलं नाही असं कधी घडलं नाही आणि मी आज विरोधी पक्षात ज्यावेळेस होतो त्यावेळेस देवेंद्रजींना विनंती केली ती देवेंद्रजी मान्य केलं नाही असं कधी घडलं नाही आणि त्यामुळे आज मला आनंद या गोष्टीचा आहे की ज्या विकसित मराठवाड्याची भूमिका आपण घेऊन अनेक वर्ष आज लढतोय ते आज शक्य होण्याची चिन्ह ज्यावेळेस दिसत आहेत त्यावेळेस मोदीजींचे लाखो लाखो आभार मानले पाहिजेत की ज्यांनी देशाचा सर्वंकष विचार केलेला आहे आणि त्यामुळे आज मराठवाड्याच्या जो उणीवा होत्या कमतरता होती जे विकासाचे स्वप्न जे आपण पाहतात ती पूर्तता करण्याची वेळ आपल्याला पुन्हा प्राप्त झालेली आहे आज चार एप्रिलला आपण जल्लोषामध्ये अर्ज दाखल केला आपण पाहिलं की हजारोच्या संख्येने त्या ठिकाणी लोक आज संपूर्ण जिल्ह्यामध्ये आले होते भाजपमधले जुने जाणकार काँग्रेसमधून जे आज सामील झालेले आहेत भाजपामध्ये ती सर्व मंडळी प्रचंड एकोप्याचं वातावरण नामांकन पत्र भरण्याकरता होतं आणि मला सांगितलं पाहिजे दोन महिन्यानंतर म्हणजे चार जूनला सुद्धा या जल्लोषामध्ये प्रतापरावचा निवडणुकीचा निकाल लागलेला असेल आणि दिल्लीला प्रचंड मताधिक्याने प्रतापराव निवडून जाणार आहेत यामध्ये हे वातावरण पाहिल्यानंतर काही कमी पडेल असं मला तरी वाटत नाहीये एक सकारात्मक वातावरण आहे विरोध राहिलायच कोणाचा संपूर्ण जिल्हा आज एकोप्याने कामाला लागलेला आहे ठीक आहे थोडेफार शिल्लक जिकडे तिकडे असतील त्याच्यावर मला व्यक्तिगत काही बोलायचं नाही आहे तो विषयच आपला नाही आहे आज ज्या वेळेस आता फडणवीस साहेबांना सांगितलं मला बावनकुळे साहेबांना सांगितलं दस्त्या कमी पडतात दस्ते संपले आमच्या गळ्यात टाकायला दस्त्या संपून गेल्या आहेत रोज पक्ष प्रवेश आहेत तालुक्यातले तालुके भाजपमध्ये आज सामील होत आहेत दाखल होत आहेत आणि कुठलाही वाद नाही आम्ही सर्वांना असतो आपण म्हणता आम्ही सर्वांना सांगितलंय जी मंडळी काँग्रेसवर पदावर होती त्यांना सुद्धा सन्मानाने भाजपमध्ये त्यांच्या सहकार्यासोबत त्यांना वागणूक मिळेल चिंता करायचं कारण नाही आहे सन्मानाची वागणूक मिळेल एकोप्याचं वातावरण टिकलं पाहिजे बऱ्याच दिवसानंतर योग आला हा बऱ्याच दिवसानंतर हा योग आलेला आहे आणि म्हणून आपल्याला मला वाटतंय की आज नांदेडमध्ये केवळ केवळ भाजपामुळे पाच खासदार नांदेडला मिळाले किती खासदार पाच खासदार म्हणजे मी आणि आमचे गोपछेडे जी आम्ही दोन्ही राज्यसभेवर प्रतापराव निवडून येणारच आहेत लातूरचा भाजपचा खासदार आणि हिंगोलीचा शिवसेनेचा खासदार असे म्हणून जर पाहिलं नांदेड जिल्ह्यामध्ये संबंधित असलेले पाच खासदार ही वज्रमुठ राहणारे नांदेड जिल्ह्याची वज्रमुठ आणि याच्या माध्यमातून आपण पाहाल एक जबरदस्त ताकत एक जबरदस्त दिल्ली दिल्लीमध्ये जाऊन राजधानीमध्ये जाऊन आम्ही बावनकुळे साहेबांना घेऊ देवेंद्रजींना सोबत घेऊ आणि मोदी साहेबांकडे अमित शाह साहेबांकडे जाऊन महाराष्ट्रातले प्रश्न आहेत मराठवाड्यातल्या आमच्या प्रश्नाचा उल्लेख मग काही प्रतापरावांनी केलेला आहे मला सांगायला आनंद वाटतो चार जूनपर्यंत वाट आचार आचारसंहिता संपेल पाच जूनला आचारसंहिता संपल्याबरोबर जून आपला अजेंडा तयार आहे विकासाचा अजेंडा तयार आहे तो घेऊन आम्ही दिल्लीला जाणार आणि नांदेड जिल्ह्यातले मराठवाड्यातले प्रश्न मार्गी लावण्याकरता पाच वर्षाचा आपला अजेंडा जो तयार आहे त्या अजेंड्यावर दरवर्षी आपण पाहाल की त्याच्यावर काय प्रगती होईल रेल्वेचे प्रकल्प असतील महामार्गाचे प्रकल्प असतील मला सांगायला अभिमान आहे शेवटची कॅबिनेट जे मुंबईमध्ये झाली आम्ही फडणवीस साहेब सर्व मिळून भेट प्रतापराव होते मी होतो आमदार होते सर्व आम्ही त्यानंतर भेटलो आम्ही त्यांना सांगितलं आपण सर्व आजची ही या लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर शेवटची कॅबिनेट आहे त्याच्या अगोदर कोंडलवाडी मधल्या पाचशे कुटुंबाचं कर्ज जे डोक्यावर आहे दहा बारा कोटी रुपये म्हणजे तीन कोटीचं कर्ज आणि आठ कोटीचं व्याज झालेलं आहे ते व्याज आणि कर्ज माफ झालं पाहिजे दुसऱ्या दिवशी कॅबिनेट मध्ये निर्णय झाला आणि त्याकरता त्यांनी पैसे उपलब्ध करून दिले निर्णय होऊन गेला मोठी गोष्ट आहे की सर्व कुटुंब उड्यावर पडली होती आज कर्ज माफी न झाली असती तर आत्महत्या केल्या असत्या तो निर्णय त्यांनी घेतला त्यांनी मला आश्वासन दिलं ती फाईल मध्ये आहे अहिल्यबाई ओळकरांचा पुतळा सुद्धा नांदेड शहरामध्ये देण्याच्या बाबतीमध्ये त्यांनी निर्णय घेतला आणि त्याची सुद्धा लवकरच निर्णय त्याची पूर्तता होणार आहे कुरुंदकरांचं स्मारक कुरुंदकरांच्या स्मारकाला पैसे दिले सतरा कोटी रुपये दिले आणि भोकर मध्ये महाराजांच्या सुद्धा स्मारकासाठी आणि पुतळ्यासाठी पैसे देण्याचं काम जर कोणी केलं असेल सगळ्या गोष्टी किती दिवसामध्ये दोन दिवसामध्ये अवघे सर्व गेलो आणि हे सगळे प्रश्न मार्गी लावले गती आहे कामाला स्पीड आहे काम करायची पोलिटिकल विल ला इच्छाशक्ती आहे हे केव्हा घडतं भाऊ बघूचा विषय नाही आहे याच्यामध्ये देवेंद्रजींची गॅरंटी आहे पण त्याच गॅरंटी बरोबर मोदीजींची गॅरंटी देशातली आहे ती सगळ्यात मोठी गॅरंटी आहे मित्र गॅरंटी द्यायला सुद्धा माणूस सुद्धा त्याच उंचीचं लागतो माणूस सुद्धा त्याच विश्वासार्हचं लागतो मोदी साहेबांची गॅरंटी साधी सुधी नाहीये देशाच्या कोट्यवादी लोकांनी ज्यांना पंतप्रधान निवडून दिलंय ही गॅरंटी आहे म्हणून महत्वाची आहे आज अनेक गॅरंटी दिल्या जातात अनेक गोष्टी बोलल्या जातात प्रत्यक्षात आपण पाहतो गॅरंटी नंतर काही ती फळा येत नाही गॅरंटी प्रमाणे घडत नाही पण मोदीजींनी शब्द दिल्यानंतर ती गॅरंटी शंभर टक्के रिवोक होत नाही त्या गॅरंटीची पूर्तता यासाठी होते की देशाच्या पंतप्रधानांची गॅरंटी आहे साधी सुधी नाही आहे एक एवढा मोठा उंचीचा माणूस जो राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर ज्यांची प्रशंसा होते कामाचं त्याचं कौतुक होतं त्यांची गॅरंटी आहे आणि म्हणून गॅरंटी अनेक जरी असल्या तर गॅरंटी कुठली महत्वाची आहे हा फरक आपल्याला कळला पाहिजे आणि त्यातून मित्र हो आपल्या सर्वांना याचा विचार केला पाहिजे मला मुद्दाम या ठिकाणी करायचा आहे मित्रहो आज आपण पाहतोय की जिल्ह्याच्या विकासाच्या कामाच्या बाबतीमध्ये वेगवेगळ्या मतभिन्नता होती काही काळामध्ये आज कुठली मतभिन्नता राहिलेलं नाही आहे सर्व मिळून आग्रह धरतो आहे एक त्याचा एक वजन प्राप्त होत ज्यावेळेस आवाज वेगळे वेगळे निघतात त्यावेळेस कुठेतरी मतभिन्नता होते मग ज्यावेळेस एक मुखाने एक आवाज येतो राजकीय मतभेद नाहीत विषय काही राहिलेला नाहीत मला सांगा विरोधकांची सभा काल परवा झाली ठीक झाली असेल निवडणुकीच्या काळात होतात प्रत्येकाला मतं मागण्याची त्या ठिकाणी संधी आहे बोलायची टीकाही करू शकतात पण काहीतरी अजेंडा पाहिजे ना बोलताना फक्त अशोक चव्हाण एकच विषय आहे आणि दुसरा विषय काहीतरी बोला या जिल्ह्याचं काहीतरी बोला, या बोला, बोला। त्या महाराष्ट्राचं काहीतरी बोला मराठवाड्याचं काहीतरी बोला मला आश्चर्य वाटतंय की अशोक चव्हाण एकच अजेंडा असेल तर अशोक चव्हाणांवर काही इलेक्शन होऊ शकत नाही अशोक चव्हाण बैमानी करणारा माणूस नाहीये प्रामाणिकपणे जिथे राहिलो शेवटपर्यंत त्या ठिकाणी प्रामाणिकपणे टिकवलेला आहे आणि त्या ठिकाणी अनेक जण काल बोलले त्या ठिकाणी आरोप प्रत्यारोप केले आमचे नाना भाऊ पटवले नागपूरमध्ये त्या ठिकाणी बोलतात अशोक चव्हाण यांनी काँग्रेसला असं केलं आई समान काँग्रेसला असं केलं तसं केलं मला नाना भाऊंना आठवण करून द्यायची आहे की दोन हजार नऊ मध्ये नाना भाऊ ज्या पक्षाचे आज अध्यक्ष आहेत ते सोडून गेले होते भाजपमध्ये त्यावेळेस विसरले ते आता ते विसरले त्यावेळेस ते, विसर ते काय बोल मी राज्याचा मुख्यमंत्री होतो आणि त्यावेळेस हे नाना भाऊ ज्या मोठ्या गप्पा मारतायत दोन हजार नऊ मध्ये मी विधिमंडळ काँग्रेस पक्षाचा नेता होतो त्यावेळेस हे शब्द सोडून त्यावेळेस भाजपमध्ये गेले होते त्यावेळेस कुठे गेले होतं आईचं प्रेम हो है, तेंचा है है। है, ठीक आहे जाऊ द्या त्यांच्यावर मला काही अधिक बोलायचं नाही आणि मला आमच्या अमित भैया काळ आले होते या ठिकाणी नांदेडला त्यांनी ते म्हणाले एक चव्हाण गेले दुसरे चव्हाण आले अमित भाई चव्हाण चव्हाणमध्ये फरक असतो हो चव्हाणात चव्हाण फरक असतो आणि मला मुद्दा आठवण करून दिली पाहिजे एकेकाळी एक आपल्या पिताश्री त्यांच्या खूप नितांत आदर आहे विलासराव देशमुख साहेबांनीच प्रतापरावला किती ताकद दिली होती आपण विसरलात का आज मी सुद्धा सगळे मतभेद बाजूला सारून ज्याप्रमाणे विलासरावजींनी प्रामाणिकपणे ताकद प्रतापरावांना दिली होती त्याच पद्धतीने मोठा भाऊ म्हणून प्रतापरावांच्या बरोबर मनाने राहणार आहे हे सांगितलं पाहिजे आमचं सा भाषण टेप होत असेल अनेक ठिकाणी व्हिडिओ मुंबई पर्यंत पोहोचले असतील देशात पोहोचले असतील आणि तुमच्याकडे सुद्धा आज तुम्ही क्लिपिंग काढून ठेवला असेल अशोक चव्हाण खरंच तुमच्याबरोबर आलेत का हो प्रत्येक जण संध्याकाळी जाऊन पाहेल व्हिडिओ पाहण्यामध्ये अशोक चव्हाण देवेंद्रशी बोलत होते प्रतापरावकडे बघत बोलत होते की नाही बोलले की नाही एवढंच नव्हे तर आमच्या चेहऱ्यावरची मुद्रा कशी होती ते मोठं करून पाहतील नाही खरंच हसत होते म्हणून प्रतापराव म्हणले मोदी है जिथे केंद्रीय नेतृत्वाने साथ दिली जिथे या सगळ्या गोष्टी मतभिन्नता राहिलेल्याच नाही मित्र त्यावेळेस विचार केला पाहिजे मूड ऑफ द नेशन काय देशामध्ये काय चाललंय देशामधली भावना आहे की देश आता दुसऱ्या तिसऱ्याच्या हातात देऊन प्रयोग करायचा नाही आम्हाला आम्हाला प्रयोग करायचा नाही या देशाला ना दहा वर्षांच्या प्रगतीच्या मार्गावर मोदी साहेबांनी नेलं तो प्रगतीचा मार्ग आणि जी गती आहे ती आता थांबणार नाही ती आता थांबणार नाही आणि मला मुद्दाम नाना सांगितलं पाहिजे नाना बसवराज पाटील नाना पटोले मुद्दाम सांगितलं पाहिजे बसवराज पाटील अर्चनाताई पाटील संजय निरुपम हि जे चालले आहेत ना त्यांचा विचार तरी केला, तरी केला का चाललेत म्हणून विचार तरी केलाय का एकाधिकारशाही चालत नसते मोदी साहेबांनी जे केलेलं आहे सगळ्यांना ताकद देण्याचं काम केलं आहे असो जास्त कोणाला व्यक्तिगत बोलायचं नाही आपली भूमिका आणि म्हणून मी या ठिकाणी अधिक काही बोलणार नाही पण मला गोलमोल भूमिका घेता येत नाही जे बोलतो ते स्पष्ट रोखोक बोलणारा माणूस मी आहे आणि जे करतो ते प्रामाणिकपणे करतो आणि मला मुद्दाम सांगायचा आहे मागच्या कालावधीमध्ये प्रतापरावांनी माझ्यामध्ये चाळीस हजार मतांचा मत आहे जास्त चाळीस हजार त्यांना मिळाले आज मी पाहतोय सर्वत्र एकच भूमिका आहे मागच्या वेळेस त्यांना अधिक मतं मला चाळीस साल कमी मतं मिळाली पण त्या दोघांची मताचा बेरीज जर केली दोघांची मताची बेरीज जर केली तर प्रतापराव सगळ्यात जास्त मताधिक्याने नांदेड मधून निवडून जातील आणि नांदेडचा रेकॉर्ड ब्रेक झाल्याशिवाय राहणार नाही हे मला मुद्दा या ठिकाणी नमूद केलं पाहिजे रेकॉर्ड ब्रेक झाल्याशिवाय राहणार नाही एवढा प्रचंड मताधिक्याने आज आपण या सगळ्या गोष्टीला त्या ठिकाणी समर्थन देत आहोत आणि म्हणून त्या ठिकाणचा वेगळा काही विचार करायची गरज नाही जिल्ह्याचा विचार लहान शुल्लक शुल्लक गोष्टीवर जाऊ नका मला मुद्दाम अभिनंदन केलं पाहिजे देवेंद्रजीचं आणि एकनाथ शिंदे साहेबांचं विशेषतः अभिनंदन केलं पाहिजे की मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण घेण्याचा निर्णय आपण घेतला अडचणी होत्या आम्हाला कल्पना आहे कायदेशीर विषय होते मी सुद्धा प्रयत्न केला त्यातून मार्ग निघाला सुप्रीम कोर्टा निर्णय घेतला आपण त्याच्यामध्ये लक्ष घातलं आणि त्याच्यामध्ये मराठा आरक्षणा आपण दहा टक्के मार्गी लावला त्यानंतर आपण ज्या लोकांकडन दाखले आहे दाखले आहेत त्या दाखल्याच्या आधारे आपण त्यांना ओबीसीचं सर्टिफिकेट मिळालं ओबीसीचे आपण दाखले दिले मला मुद्दा आठवण करून दिली पाहिजे की आपण निर्णय घेत मरवा काही मुलं माझ्याकडे आली होती ते मला म्हणाले की साहेब आम्हाला पोलीस भरती सध्या सुरू आहे त्या पोलीस भरतीमध्ये आम्हाला न्याय मिळाला पाहिजे कारण की आमचं त्या ठिकाणी मला सर्टिफिकेट मिळत नाहीत अडचणी आहेत मला मुद्दा सांगितलं पाहिजे की राधाकृष्ण विखे पाटलांना मी बोललो मी आमच्या फडणवीस साहेबांना आठवण करून दिली की साहेब म्हटलं यांच्या बाबतीमध्ये भरती सुरू आहे आणि ती भरती होत असताना त्यांना सर्टिफिकेट मिळत नसतील आणि तारीख जवळ आलेली आहे आणि काहीतरी निर्णय घेतला पाहिजे याच्यामध्ये तर मला सांगायला अभिमान आहे की त्यांनी ही ताख तारीख जी आहे पंधरा एप्रिल परून वाढवून दिली फडणवीस साहेबांनी पंधरा एप्रिल पर्यंत वाढवून दिली आणि ज्यांच्याकडे जात प्रमाणपत्र नसेल तर त्यांना केवळ नॉन क्रीमी लेयरच्या प्रमाणपत्राच्या आधारे सुद्धा अर्ज करण्याची मुभा त्यांनी दिली लेखी आहे तोंडी निवडणुकीत चाललंय म्हणून विषय नाही ज्यांना हा विषय माहिती आहे की नोकरीसाठी प्रयत्न करत आहेत मुद्दा मला सांगायचं आहे की जी तारीख होती ती तारीख पंधरा एप्रिल पर्यंत वाढवून दिली आणि नॉन क्रीमी लेअरच्या सर्टिफिकेटच्या आधारे त्यांना आता अर्ज करावा लागणार आहे आपल्याकडे राज्य फडणवीस साहेब आल्यानंतर आणि शिंदे साहेब आल्यानंतर महावितरणमध्ये सुद्धा राज्यभरामध्ये दोनशे ब्याऐंशी अधिसंख्य पद निर्माण करण्याचा निर्णय घेतला कर नोकऱ्या मिळत नव्हत्या हो त्यांची सर्टिफिकेट मध्ये एससीबीसीचा कायदा सुप्रीम कोर्ट रद्द केला होता आणि मग करायचं काय निवड त्यांचं करायचं काय हा प्रश्न होता त्याच्यामध्ये दोनशे ब्याऐंशी लोकांची अधिसंख्य पदं निर्माण केली आम्ही एमएससीबी मध्ये आणि त्यातली जवळपास शेचाळीस मुलं जी नोकरी लागली ती नांदेड जिल्ह्यामधली आहे ते मला मुद्दा मावून सांगितलं पाहिजे त्यामुळे मला या गोष्टीचा उल्लेख मी यासाठी करत आहे की गैरसमजातून आपण निर्णय कुठे चुकीचा घेता कामा नाही हा काय राजकीय विषय नाही आहे हा सामाजिक विषय आहे आणि या सामाजिक विषयाकरता अनेकांनी प्रयत्न केले आहेत मी नाकारत नाही क्लिष्ट प्रश्न असताना सुद्धा कमतरत कोणाचाच विरोध नाही आहे आणि भाजपाचं तर पूर्ण समर्थन आहे हे मला मुद्दाम या ठिकाणी सांगितलं पाहिजे आणि म्हणून मला विनंती करायची आहे की या सगळ्या प्रामाणिकपणे चाललेल्या प्रयत्नांना आपली साथ आपली मदत हवी आहे मित्र मला मुद्दा सांगितलं अधिसंख्यापद निर्माण केली नोकऱ्या के दिल्या तारीख वाढवून दिली त्या ठिकाणी नोकऱ्या मिळवून हाही प्रयत्न सुरू आहे आणि आचारसंहिता संपल्यानंतर जे सगळ्या सोयऱ्याच्या बाबतीत जो विषय आहे त्याच्यावर जे ऑब्जेक्शन आलेले आहेत त्याच्यावर सुनावणी घेऊन तो शेवटचा निर्णय तिथे घेतला जाईल त्यामुळे सगळे जे विषय आहेत हे कोणी बाजूला ठेवलेले नाही आज मला आपल्याकडून अपेक्षा आहे मित्र हे सगळी प्रश्न मार्गी लावण्याकरता एकजूट असली पाहिजे नको त्या आपण सर्व विषयामध्ये मतभिन्नता निर्माण करून जर मोदीजींचा आहे चारशो पार तो खऱ्या अर्थाने चार पारचा नारळा अंमलात आणायची जबाबदारी कोणाची आहे कोणाची आहे आपली आपली जबाबदारी आहे ही आपली जबाबदारी आहे की चारशे जागा देशामध्ये आपल्या महायुतीच्या देशामधली जी आपली एनडीएची जी काही गठबंधन आहे चारशो पार तिथे झालं पाहिजे आणि चारस झाल्यानंतर विकसित भारत विकसित महाराष्ट्र आणि विकसित मराठवाडा नांदेड आणि विदर्भ करायचा असेल महाराष्ट्र सर्वांगीण आसाने प्रगती करायची असेल तर ती जबाबदारी मोदी साहेबांची आहे देवेंद्रजींची आहे एकनाथ शिंदेची आहे अजितदादांची आहे मित्र मला मुद्दाम सांगितलं पाहिजे त्यामुळे प्रथम आपण किल्ला जिंकूया आणि नंतर बघा राज्यामध्ये राज्य सुजलाम सुफलाम करण्याकरता आपण कमी पडणार नाही ही अपेक्षा व्यक्त करतो आपण सर्वांनी मिळून प्रताप चांगल्या मताधिकाऱ्यांनी निवडून द्या हे आवाहन करतो आपली रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद